छान असा घटस्थापनेचा दिवस, नवरात्रोत्सवाची सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे आणि कलर आहे पांढरा. माझ्याकडं फुल म्हणजे पांढऱ्या कलरची साडी तर काही नव्हती, पण अशी थोडीशी गोल्डन शेडमध्ये अशी होती. म्हटलं चला, सगळेजणं, सगळ्याच जणी मैत्रिणी घालतात तर आपण पण घालूया, म्हणून मी ही साडी वेअर केलेली आहे. आणि छान अशी घटस्थापना झालेली आहे. आत्ता सायंकाळचे ना 7, 7:15 वाजलेले आहेत. म्हटलं चला एक शॉर्ट व्हिडिओ करूया आणि तुम्हालासुद्धा दाखवते मी घटस्थापना कशी केलेली आहे ते. तर चला बघूया आता घटस्थापना माझी, आणि तुम्ही पण कशी केली आहे घटस्थापना हे मला कमेंट बॉक्समध्ये पण सांगू शकता. तर दाखवते मी तुम्हाला. हां, हे बघा, बॅक कॅमेरा तुम्हाला घटस्थापना मी कशी केलेली आहे हे थोडंसं मी दाखवलं आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या अगदी मनापासून शुभेच्छा, घटस्थापनेच्या शुभेच्छा. येणारे 9-10 दिवस कसे जातील काही समजणार पण नाही. यामध्ये दांडिया, गरबा किंवा टिपऱ्या खेळल्या जातात खेडेगावांमध्ये आणि बऱ्याच अशा दुर्गामातेची स्थापना वगैरे केली जाते बऱ्याच ठिकाणी. अगदी शहरामध्ये तर असतेच, पण खेडेगावामध्ये सुद्धा आता खूप छान पद्धतीनं हा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. त्यामुळं काय महिलांना ना थोडंसं आपल्या संसारामधून थोडासा कुठंतरी विरंगुळा म्हणून मग ह्या अशा छान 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 साड्या नेसणं, त्यामध्ये मग ते टिपऱ्या खेळणं. आता गरबा वगैरे म्हटलं जातं, पण पूर्वी टिपऱ्या म्हटलं जायचं. तर ते टिपऱ्या वगैरे खेळणं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि काही गोष्टी मी असं म्हणजे सांगते तुम्हाला, आम्ही लहान होतो त्यावेळी असलं टिपऱ्या वगैरे काय असं नसायचं, पण आम्ही काय करायचो, घरामध्ये ते काट्या वगैरे असायच्या ना, तर ते असे छान असे फुटपट्टीच्या एक फुटाच्या एक फुटाच्या अशा ना काढायच्या आणि असंच मज्जा करायची. आता किती छान असं ना रिबन वगैरे लावलेल्या किंवा छान मोत्याने गुंफलेल्या खूप छान छान पद्धतीच्या अशा त्या दांड्या टिपऱ्या असतात. तर तेव्हा तसं काही नव्हतं. आत्ता सगळा आस्वाद घ्यायला मुलींना, स्त्रियांना, सगळ्यांना खूप छान जमतं. मलासुद्धा दांडे खेळायला खूप आवडायचं, म्हणजे आवडतंय, पण आता मी नाही जात दांडे खेळायला. आज ना आसपास सगळीकडेच दुर्गामाता किंवा महालक्ष्मीची गाणी लागलेली आहेत, त्यामुळं आवाज भरपूर येतोय आणि एक सणाचं वातावरण पण तयार झालं आहे. मी घटस्थापना केली. घटस्थापना करण्यासाठी खूप सगळी तयारी सकाळपासूनच मी केलेली आणि आता सगळं माझं घटस्थापना वगैरे करून झालं आहे. मी सायंकाळच्या वेळी घटस्थापना केली, सकाळी काही करायला मला जमलं नाही. पण छान पद्धतीनं अगदी मनापासून केलेली कुठलीही गोष्ट, मग ती सकाळी असू दे किंवा सायंकाळी, खूप छान वाटते. आणि सगळे देव वगैरे घासून चकाचक व्यवस्थित करून घेतलेले आणि आरती वगैरे झाली. आता नैवेद्य तेवढा दाखवायचा बाकी आहे, अर्पण करायचा बाकी आहे. तर अशा पद्धतीनं ही मी घटस्थापना केलेली आहे. रेग्युलरचा आपला जो तांब्या असतो त्याच्यावर नारळ ठेवलेला, तर तो आणि आता हा घट असे मिळून दोन आहेत. आणि आत्ताच म्हणजे आरती झालेली. नवरात्रोत्सव म्हणजे खूप जल्लोष आणि स्त्रियांसाठी तर खूप पर्वणी असते. छान छान ड्रेस घालायचे, साड्या घालायचे, घागरे, बऱ्याच गोष्टी असतात. बायकांना ना सण आला की असं इतकं उधाण येतं उत्साहाचं की काय बोलायला नको. मला पण तसंच असतं आणि खरंच खूप छान वाटतं. 9 दिवस 10 दिवस आपले कसे जाणार आहेत हे समजणारच नाही. आणि तो एक जो आनंद असतो ना चेहऱ्यावरती, तो प्रत्येकीच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो. माझ्यासुद्धा बघायला मिळत असेल तुम्हाला. तर कसा झाला आहे व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि परत एकदा नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी खूप छान अशा टिपऱ्या खेळा, दांडिया खेळा, मस्त मस्त गाणी म्हणा आणि एक आनंदाची पर्वणी जी आहे तो आनंद लुटा. थोडंसं संसारामधनं ना बाहेर जाऊन तो आनंद लुटण्यासाठीचेच हे दिवस आहेत आणि निमित्त फक्त असतं सण समारंभांचं. तर माझ्या मताशी कोण कोण सहमत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया एका नवीन आणि उद्याच्या छान अशा शॉर्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.